Hello friends, welcome back to my channel. आज आपण करणार आहोत cleanup ऑइली स्किनसाठी. चेहऱ्यावरती डाग डब्बे आणि ऑइल असेल तर आपण cleanup करायचं आहे. हे आहे क्लिन्झिंग मिल्क. क्लिन्झिंग मिल्क असं चेहऱ्यावरती लावून घेऊन मसाज करायचं आहे, म्हणजे सगळी डस्ट, काय क्रीम वगैरे अप्लाय केले असेल तर ते क्लिन्झिंग मिल्कने व्यवस्थित रिमूव्ह होते. क्लिन्झिंग मिल्क आणि वॉटर घेऊन आपण हे मसाज करायचं आहे. 5 मिनटं आपण मसाज करणार आहोत, म्हणजे सगळा डस्ट वगैरे निघून जाईल. हे असं मसाज करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. हे असं क्लिन्झिंग मिल्कने सगळा मसाज व्यवस्थित नेकचा आणि चेहऱ्याचा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. 15 दिवसातून एकदा तरी cleanup केलंच पाहिजे, म्हणजे टॅन रिमूव्ह होतं. ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स वगैरे काय असतील ते सगळे निघून जातात. cleanup केलाच पाहिजे 8-15 दिवसातून. क्लिन्झिंग मिल्क केल्यानंतर आपण सगळं ते हे आहे टॅनचं facial किट.
वॉश करून घ्यायचं.
facial किटमधलंच मधून क्लीनअपसाठी पुसून घेणार आहे.
स्पंज आपण क्लीनअपसाठी वापरणार आहोत.
हे आहेत 5 स्टेप आहेत त्यामध्ये. त्यातला आपण स्क्रब घेणार आहोत. स्क्रबनी व्यवस्थित मसाज करून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटं. जास्त वॉटर स्प्रे करायचा आहे, जास्त पाणी घेऊनच आपण मसाज करणार आहोत. स्क्रब केल्यानंतर आपले ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स सहज निघायला मदत होते आणि डेड स्किन पण सगळी निघून जाते. व्यवस्थित असा हलक्या हाताने मसाज करून घ्यायचा आहे, जास्त हार्ड मसाज द्यायचा नाही आहे स्क्रबचा, असा हलका मसाज द्यायचा आहे. असं व्यवस्थित मसाज करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्यवस्थित केस पण असे बाजूला व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला मसाज व्यवस्थित करता येईल. cleanup आणि facial एकसारखंच असते, थोडं त्यातले 2 स्टेप मिस असतात फक्त. जेल आपण घेत नाही ह्यात cleanup मध्ये.
व्यवस्थित असा मसाज करून घेतल्यानंतर ना सगळे टॅन निघून जातात चेहऱ्यावरचे. ऑइली स्किनसाठी तर cleanup करायलाच पाहिजे 8 ते 10 दिवसात. कोणत्याही प्रोडक्ट्समधले तुम्ही स्क्रब, फेस पॅक आणि क्रीम वापरू शकता. स्किन बघून आपल्याला करावं लागतं ते. ऑइली स्किनसाठी वेगळे प्रोडक्ट्स असतात, ड्राय स्किनसाठी वेगळे असतात, मीडियम स्किनसाठी वेगळे असतात. तुम्ही स्किन बघूनच करा. असं व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने पण मसाज द्यायचा. cleanup पण आपण facial मसाज देऊन व्यवस्थित केला तर रिझल्ट पण चांगला येतो. facial मेहनत आपण cleanup ला पण द्यायची. स्क्रबचा मसाज जास्त करायचा नाही आहे, 5 मिनटं करायचा आणि वॉश करून घ्यायचं ते सगळं. स्क्रब अजिबात राहिला नाही पाहिजे स्किनवरती, सगळा व्यवस्थित पुसून घ्यायचं किंवा वॉश करून घ्यायचं आहे. हे आहे ब्लॅकेट्स रिमूव्हर. ब्लॅकेट्स रिमूव्हरने व्यवस्थित स्ट्रेट पद्धतीने असे ब्लॅकेट्स काढून घ्यायचे. एका रेषेत असे जर काढले सरळ उभ्या पद्धतीने तर व्यवस्थित निघून जातात ब्लॅकेट्स, व्हाईट हेड्स, ब्लॅकेट्स. जास्त पण असं दाब द्यायचं नाही आहे, कारण नाकावरती तसेच डाग उठतात. जिथे जिथे आपल्याला वाटते की तिथे व्हाईट हेड्स आहेत तिथले व्हाईट हेड्स काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे बघा किती व्हाईट हेड्स आहेत, ते सगळं व्यवस्थित रिमूव्ह करून घ्यायचं आहे. cleanup पिंपलसाठी, टॅनिंगसाठी, ब्लॅकेट व्हाईट हेड्ससाठी करतात. ही आहे क्रीम डिटॅनची. क्रीम घेऊन आता आपण 5 ते 10 मिनटं मसाज करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघितला तर तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल cleanup कशा पद्धतीने करायचं ते. असा व्यवस्थित 5 ते 10 मिनटं मसाज करून घ्यायचा क्रीमचा हलक्या हाताने. फक्त स्क्रब आणि फेस पॅकचा cleanup नाही करायचा, क्रीम पण ॲड करायची, म्हणजे स्किन ड्राय पडत नाही आहे आणि ग्लो पण छान येतो cleanup चा सुद्धा.
आपली डेड स्किन सगळी रिमूव्ह झाली पाहिजे, स्किनवरती ग्लो आला पाहिजे, कस्टमरला पण व्यवस्थित वाटलं पाहिजे. तुम्ही घरच्या घरी पण करू शकता cleanup. Cleansing milk, scrub, cream आणि फेस पॅक घरच्या घरी वापरून तुम्ही cleanup करू शकता, मसाज देऊ शकता. स्वतःच्या हाताने पण व्यवस्थित असा मसाज करायला येऊ शकतो. 15 दिवसातून आपण एकदा तरी cleanup करायलाच पाहिजे. तुम्ही स्टेप बघून घरी पण करू शकता. हे व्यवस्थित असा हलक्या हाताने मसाज द्यायचा आहे. facial सगळं, facial पुढं नेकला, बॅकला पण असतो मसाज. तसा क्लीनअपचा फक्त आपण चेहऱ्यालाच मसाज देतो. हा आहे detan face pack. Face pack आणि रोज वॉटर घेऊन मिक्स करायचं आहे व्यवस्थित, ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे तो मिक्स करून आणि सगळ्या चेहऱ्याला व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचा आणि सुकेपर्यंत ठेवायचा, वाळला नाही पाहिजे. सुकला की तो रिमूव्ह करून टाकायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की त्यांच्या स्किनवरती किती फरक झाला आहे क्लीनअपचा ते. तुम्हाला माझ्या क्लीनअपची पद्धत आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye friends.